तिलकुंद चतुर्थी आणि गणेश जयंतीनिमित्त आज आपण तिळगुळाचे मोदक बनवणार आहोत. माघ महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला हे मोदक बनवले जातात. अगदी सोप्या पद्धतीने तिळगुळाचे मोदक बनवले जातात. शक्यतो तळणीचे मोदक हे मैदा वापरून करतात, तर आज आपण इथे गव्हाचं पीठ वापरून हे मोदक करणार आहोत. खूप छान अगदी वरून कुरकुरीत आणि आतमध्ये अगदी मऊ असे हे लाडू तयार होतात. तर आज आपण इथे तळणीचे मोदक बनवणार आहोत. नमस्कार, आज आपण इथे गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक बनवणार आहोत. त्यासाठी इथे एक वाटी आपण इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि इथे आपण आता एक चमचा जो आपण कांदे पोहे खातो त्या चमच्याने एक मोठा चमचा साजूक तूप घेतलेला आहे. आता हे तूप छान आपण कडकडीत असं गरम करून घेणार आहोत. तर आता ह्या पिठामध्ये आपण जे आपण कडकडीत तूप गरम करून घेतलेलं आहे ते आपण आता पिठामध्ये ओतून घेणार आहोत. तर हे तूप छान कडकडीतच गरम करून घ्या, म्हणजे पारी खूप छान होते, कुरकुरीत अशी ही पारी तयार होते. तर आता हे तूप छान थंड होईपर्यंत आपण वाट बघणार आहोत आणि अशा पद्धतीने पिठामध्ये छान आपण तूप छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे छान तूप आपलं थंड झालेलं आहे आणि आता आता पिठामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर पिठामध्ये छान आपण तूप मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण जे तूप म्हणजेच आपण जे मोहन घातलेलं आहे ते छान आपण पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे मोदक छान खुसखुशीत असे तयार होतात. आता हे पीठ आपण छान मळून घेणार आहोत. तर इथे पाणी थोडं थोडंसं पाण्याचा वापर करून हे पीठ छान आपण पुरीला ज्याप्रमाणे आपण पीठ मळतो त्याप्रमाणे आपल्याला घट्ट असं पीठ छान मळून घ्यायचं आहे, म्हणजे मोदकाच्या पाऱ्या खूप छान होतात. तर अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ छान मळून घेणार आहोत. तर आता हे पीठ छान आपण मळून मळून घेणार आहोत. तर इथे आपलं पारीसाठी पीठ छान तयार करून झालेलं आहे आणि आता हे आपण 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण सारण तयार करून घ्यायचं आहे. तर आता पिठावर झाकण ठेवून आपण 10 मिनिटांसाठी आपण इथे झाकण ठेवणार आहोत आणि त्यातील आता सारण तयार करून घेणार आहोत. आता एका फ्राय पॅनमध्ये आपण अर्धी वाटी बिन पॉलिशचे तीळ घेणार आहोत. तीळ छान स्लो गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. इथे अर्धी वाटी आपण बिन पॉलिशचे तीळ वापरलेले आहेत. इथे तुम्हाला जर पॉलिशवाले तीळ मिळाले तरीसुद्धा चालेल. तर आता हे तीळ छान आपण स्लो गॅसवर भाजून घेणार आहोत. तर अगदी स्लो गॅसवर भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे छान भाजले जातात. आणि इथे पाहू शकता तीळ भाजत आल्यानंतर ते तडतड असे उडतात.
तर इथे पाहू शकता हलके असे होतात आणि मग ते असे तडतड असे भाजले गेले की उडतात. तर इथे तीळ छान भाजून झालेत आणि आता त्याच फ्राय पॅनमध्ये आपण अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरंसुद्धा आपण स्लो गॅसवर छान भाजून घ्यायचं आहे. तर हे सारण छान महिनाभर छान टिकलं जातं, तर स्लो गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. तर इथे आता खोबरं साधारण भाजून झाल्यानंतर त्यामध्ये तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रूट्सचा वापर करू शकता. तर इथे काजू आणि बदामाची पावडर साधारण आपण जाडसर असं तुकडे करून आपण आता छान ते खोबऱ्यामध्ये भाजून घेणार आहोत. तर इथे खोबरं छान आपण स्लो गॅसवर भाजून घ्यायचं आहे. तर इथे आता खोबरं भाजून झालेलं आहे आणि थंड करून घेणार आहोत. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता जे तीळ भाजून घेतलेले आहेत ते पूर्ण थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण छान बारीक करून घेणार आहोत. तर इथे अर्धी वाटी आपण गूळ घेतलेला आहे, साधं गूळ, अर्धी वाटी तीळ, अर्धी वाटी सुकं खोबरं आणि अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे आणि थोडीशी आपण इथे वेलची पावडरचा वापर करणार आहोत. आता हे मिक्सरमध्ये छान आपण फिरवून घेणार आहोत. तर मिक्सरमध्ये छान आपण पावडर करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता तीळ आणि गुळाची छान पावडर तयार झालेली आहे. आणि आता हे सारण आपण खोबऱ्यामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे खोबरं छान थंड झालेलं आहे आणि आता आपण तीळ आणि गुळाचं आपण जे आपण मिश्रण छान तयार करून घेतलेलं ते आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे लक्षात ठेवा, तीळ थंड झाल्यानंतरच मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायचे आहे. तीळ गरम असताना जर मिक्सरमध्ये बारीक केले तर त्याला तेल सुटू शकतं. तर लक्षात ठेवा, तीळ थंड झाल्यानंतरच मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायचे. तर इथे आपलं हे मिश्रण छान तयार करून झालेलं आहे आणि आता इथे 10 मिनटं झालेली आहेत आणि पीठ छान आपलं पाहू शकता साधारण घट्ट असा गोळा तयार झालेला आहे. तर आता हे मळून मळून घ्यायचं आहे आणि आपण त्याचे एकसारखे असे गोळे करून घेणार आहोत. तर इथे पिठाचे आपण छान गोळे करून घेणार आहोत. तर इथे आपले हे छान पिठाचे गोळे तयार करून झालेले आहेत आणि आता एका पोळीपाटावर आपण पाऱ्या लाटून घेणार आहोत. जसं आपण पुरीला पानं लाटून घेतो त्याप्रमाणेच आपण इथे आता ही पानं लाटून घेणार आहोत. तर पुरीला आपण साधारण जाडसर अशी पानं लाटून घेतो त्याप्रमाणेच आपल्याला ही पानं छान लाटून घ्यायची आहेत. जर पोळीपाटावर पानं म्हणजे पाऱ्या लाटायला येत जमत नसतील तर थोडंसं पीठ घेऊन छान आपण पारी लाटून घेणार आहोत. थोडंसं आपण सुक्या पिठाचा वापर करून पानं छान आपण लाटून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने सर्व आपण पुऱ्यांप्रमाणे लाटून घेणार आहोत. तर एकदम पातळ न लाटता अगदी साधारण अशा पद्धतीने सर्व पानं आपण लाटून घेणार आहोत. तर इथे आता लाटून झालेली आहेत, त्यातील एक आपण पारी घेतलेली आहे आणि आता आपण त्यामध्ये सारण भरणार आहोत. तर अशा पद्धतीने तुम्हाला जेवढं जमेल तेवढं तुम्ही सारण भरून घेऊ शकता.
आणि आता हे मोदकाला आपण ज्या कळ्या पाडणार आहोत त्याच्यासाठी आपण आता वर दुधाचा किंवा पाण्याचा हात लावून घ्यायचा, म्हणजे कळ्या सुटत नाही. तर इथे मी पाणी घेतलेलं आहे आणि आता अशा पद्धतीने दोन बोटांमध्ये एक चिमटी असं हे करून त्याला छान अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मोदकाला छान आपण कळ्या पाडून घेणार आहोत. तर लक्षात ठेवा, दुधाचा किंवा पाण्याचा वापर करा म्हणजे कळ्या सुटत नाही. तर अशा पद्धतीने दोन बोटांमध्ये अशी चिमटी मारून कळ्या पाडून घ्यायचे. तर आता आपण ह्या कळ्या ज्या पाडलेल्या आहेत त्या आपण अशा एकत्र आणून मोदक छान आपण वळून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान आपला असा मोदक छान तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व मोदक छान करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने वरचं टोक आहे ते निमुळतं करायचं आहे, म्हणजे कच्चं राहत नाही तळताना. अशा पद्धतीने इथे आपला हा गव्हाच्या पिठाचा मोदक छान तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व मोदक छान करून घेणार आहोत. तर इथे आणखीन एक मोदक तुम्हाला मी दाखवत आहे. आपण एक पारी घेतलेली आहे आणि पारीला छान सारण भरून घेतलेलं आहे पारीमध्ये आणि पाणी लावून झाल्यानंतर त्याला आपण छान अशा कळ्या पाडत आहोत. तर अशा पद्धतीने दोन बोटांमध्ये अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत आणि छान असा आपला हा मोदक तयार झालेला आहे. तर सर्व मोदक अशा पद्धतीने करून घ्यायचे. तर लक्षात ठेवा, पीठ जर जास्त प्रमाणात घेणार असेल तर 5-5 6-6 मोदक करून घ्यायचे, म्हणजे ते सुटत नाही. तर इथे आपलं तेल छान गरम झालेलं आहे. तुम्हाला जर तेलामध्ये तळायचं असेल तर तेलामध्ये तळू शकता किंवा तुम्ही तुपाचा वापर करणार असलात तर तुपाचा वापर करू शकता. इथे मी तेल घेतलेलं आहे आणि तेलामध्ये छान आपण मोदक तळून घेणार आहोत. तर अगदी मीडियम गॅसवर आपल्याला हे मोदक छान तळून घ्यायचे. तर एक बाजू छान तळून झाली की आपण मोदक छान पलटून घेणार आहोत, म्हणजे एकसारखे असे तळले जातात. तर मोदकाची एक बाजू छान अशी तळून झालेली आहे आणि आता आपण मोदक छान पलटून घेणार आहोत. छान असे बदामी रंगावर आपल्याला मोदक तळून घ्यायचे आहेत, म्हणजे छान कुरकुरीत असे हे मोदक तयार होतात. तर इथे पाहू शकता मोदकाला छान असा बदामी रंग आलेला आहे आणि इथे आपले हे मोदक छान तळून झालेले आहेत. आता आपण ते एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर सर्व मोदक अशाच पद्धतीने छान तळून घ्यायचे आहेत. तर अगदी 8 ते 10 दिवस हे मोदक छान टिकले जातात. तर इथे पाहू शकता छान आपले हे मोदक तयार झालेले आहेत. तर हे तिलकुंद चतुर्थी आणि गणेश जयंतीला नक्कीच हे मोदक तुम्ही बाप्पासाठी नैवेद्याला दाखवू शकता. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे पाहू शकता आपले मोदक किती क्रिस्पी असे झालेले आहेत ते. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.